खामगाव तालुक्यातील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळेत राजमाता मा जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांची जयंती बारा जानेवारी रोजी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शाळेचे मुख्याध्यापक निलेश हिवरकार आणि शाळा समितीचे अध्यक्ष प्रमोद मुंढे यांच्या हस्ते राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन व माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. तर संस्कार, धैर्य, कर्तृत्व यांचा सुंदर मिलाप असलेल्या राजमाता जिजाऊ यांनी मोगलांच्या जुलमी सत्तेच्या अराजकतेच्या काळात आपले हिंदवी स्वराज्य स्थापन करण्यासाठी शिवरायांना सर्वार्थाने सर्वच क्षेत्रात पारंगत करून एक आदर्श व्यक्तिमत्व घडवण्याचे महान कार्य केले. शिवबा घडले ते फक्त आणि फक्त जिजाबाईंमुळे. राजमाता जिजाबाई म्हणजे मातृत्वाचा गौरव, असे प्रतिपादन मुख्याध्यापकांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना केले. राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त शाळेतील विद्यार्थ्यांना भाषणातून या महान पुरुषांच्या कार्याचा गौरव केला. याप्रसंगी शाळेची चिमुकल्या मुलामुलींनी राजमाता जिजाऊंच्या आणि स्वामी विवेकानंद यांचे वेशभूषा प्रदान केली. याप्रसंगी शाळेचे शिक्षक कापडे, गावंडे, बुंदे, काकडे, भातोकर मॅडम, शाळा समितीचे अध्यक्ष प्रमोद मुंढे, विष्णू भगत, उमेश तांगडे यांच्यासह शाळेचे विद्यार्थी व ग्रामस्थ प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता राहुल पाटील मुंढे, खामगाव ग्रामीण.